नमस्कार. आज सार्वत्रिक निव विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसचं मतदान पार पडतं आहे आणि मी माझ्या यादववाडी या छोट्याशा गावामध्ये आज मतदान करून बाहेर आलो. प्रचंड उत्साह, रांगा मतदारांच्या दिसत आहेत आणि पाच वर्ष असणारा वनवास आज संपतो आहे या भावनेतून ओव्हरऑल जे मला गेल्या महिन्याभरामध्ये दिसलं होतं मतदारसंघामध्ये ते सर्व परिवर्तित होताना मला आज दिसतंय आणि म्हणून मी सर्वच मतदारांचा आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो की संध्याकाळपर्यंत खूप चांगल्या प्रकारे सर्वांनी मतदान करावं, मतदानाचा हक्क सर्वांनी बजावावा, जेणेकरून या देशामध्ये, या राज्यामध्ये योग्य असं लोककल्याणकारी महायुतीचं सरकार पुन्हा यावं. धन्यवाद.